आज गोकुळच्या 62व्या सर्वसाधारण सभेत महाडिकांच्या समर्थकांनी गोंधळ घातला. यावरून राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांनी त्यांना फटकारलंय. महाडिकांनी इथं गोंधळ घालू नये, जो काय व्हायचा तो विधानसभा निवडणुकीत होईल असा सल्लाही त्यांनी दिलाय. वार्षिक सर्वसाधारण सभा ही सत्ता कोण घेणार याची सभा नसून दूध उत्पादकांच्या अडचणी, तक्रारी निरसन करण्यासाठी ही सभा आहे. दरवर्षी असा गोंधळ घालणं योग्य नाही. दूध उत्पादकांचे अनेक प्रश्न असतात, त्यामुळे गोंधळ घातल्यानं त्यांचे प्रश्न समजून येत नाहीत. शासनानं मदत केली तर पशुवैद्यकीय विद्यालय काढण्यात येणार आहे असा ठराव गोकुळ संघानं केलाय. सुमारे 7 कोटी गाईच्या दुधात आणि 1.25 कोटी म्हैशीच्या दुधात वाढ झाली. आम्ही शब्द दिल्याप्रमाणे 11 रुपये गाईच्या आणि 7 रुपये म्हैशीच्या दूध दरात वाढ करण्यात आली. आमचं 20 लाख लिटर संकलनाचं स्वप्नही लवकरच साकार होईल. मुंबई इथं वाशीची जागा घेऊन शीतकरण केंद्र केलंय. आता सोलरही उभारणार असल्याचं ना. मुश्रीफ यांनी यावेळी सांगितलं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.